नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जी बातमी सांगत आहे ती प्रत्येक तरुणांनी ऐकायला हवी आणि प्रत्येक पालकांनी समजून घ्यायला हवं. 4 जुलै 2025 रोजी पाचोऱ्यातील बस स्थानकावर भर दिवसा झालेल्या गोळीबाराने शहर हादरलं होतं. 26 वर्षीय आकाश या तरुणावर गोळ्या झाडण्यात आली आणि त्यात त्याला जीव गमवावा लागला. आकाशचा वादही रील्स वरूनच सुरू झाला होता. एकमेकांमध्ये सोशल मीडियावर भाईगिरी दाखवायची स्पर्धा, त्यातून वाद आणि शेवटी हिंसाचार. आणि धक्कादायक म्हणजे हाच गोळीबार ज्या ठिकाणी झाला त्या बसस्थानकावरच फक्त 4च दिवसांनी 10 जुलै रोजी गणेश बागुल या तरुण पुन्हा तेथे जाऊन भाईगिरी रील शूट केलं. पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली. गोळीबार झालेल्या ठिकाणी ताज्या आठवणी आणि तणाव असलेलं वातावरण आणि त्याच ठिकाणी भाईगिरीची स्टाईलमध्ये प्रदर्शन हे सहन न करता पोलिसांनी गणेश बागुलवर कारवाई केली आणि त्याचा माज उतरवला. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि स्पष्ट संदेश दिला, सोशल मीडियावर दिखाव्याची भाषा नको, कायद्याची भाषा समजा. आज प्रत्येक तरुणाला समजून घ्यायला हवं, भाईगिरी दाखवण्यासाठी रील काढणं काही शौर्य नाही. अशा रील्सचा शेवट तुरुंगात किंवा मृत्यूच होतो. पाचोरा पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथक हेड कॉन्स्टेबल रणजित पाटील, राहुल शिंपी, संदीप राजपूत, योगेश पाटील, हरीश परदेशी, शरद पाटील, श्रीराम शिंपी या पोलिसांनी वेळेवर लक्ष घातलं म्हणून आणखी एक दुर्घटना टळली. पाचोऱ्यात सोशल मीडियावरून उसळणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर पोलिसांचं बारीक लक्ष आहे. पालकांनीही आपल्या मुलाकडे लक्ष द्यावं, अन्यथा भाईगिरीच्या नादात आयुष्य अंधारात जाईल. रील्ससाठी लाईक्स मिळू शकतात, पण कायद्यासाठी माफी मिळत नाही. पाहत रहा Aarogyadoot News. धन्यवाद.